23व्या पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे दिनांक 13 रोजी सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते उद्घाटन. कविता कृष्णमूर्ती, शुभा खोटे, अनुपम खेर यांना PFC पुरस्कार जाहीर. 23वा पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2025चा उद्घाटन सोहळा श्री गणेश कला क्रीडा रंगमंच, स्वारगेट, पुणे येथे 13 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते संपन्न होईल, अशी घोषणा आज महोत्सवाचे संचालक डॉक्टर जब्बार पटेल यांनी केली. याप्रसंगी ज्येष्ठ चित्रपट समीक्षक व चित्रपट निवड समितीचे अध्यक्ष समर नखाते, चित्रपट निवड समितीचे सदस्य अभिजित रणदिवे, उपसंचालक विशाल शिंदे, उपसंचालक अदिती अक्कलकोटकर उपस्थित होते. यावेळी महोत्सवाच्या आंतरराष्ट्रीय ज्युरीच्या नावाची घोषणा अभिजित रणदिवे यांनी केली. यामध्ये मार्को बेकिस, चिली इटालियन चित्रपट दिग्दर्शक आणि पटकथा लेखक, मार्गा रिवा शील, पोर्तुगीज चित्रपट दिग्दर्शक आणि शिक्षिका, पेट्री कोटविचा, फिनिश चित्रपट दिग्दर्शक आणि पटकथा लेखक, ताम्हिने मिलानी, इराणी चित्रपट दिग्दर्शक, जॉर्जे स्टिचकोविच, सिनेमॅटोग्राफर, सर्बिया, सुदत महादिउलवा, श्रीलंकन चित्रपट दिग्दर्शक, अर्चना, दक्षिण भारतीय अभिनेत्री, अनिरुद्ध रॉय चौधरी, भारतीय चित्रपट दिग्दर्शक यांचा समावेश आहे. महोत्सवासाठी ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया www.piffindia.com या महोत्सवाच्या अधिकृत संकेतस्थळावर सुरू झाली असून चित्रपटगृहावर स्पॉट रजिस्ट्रेशन प्रक्रियाही सुरू झाली आहे. रसिक प्रेक्षकांसाठी कॅटलॉग फी ₹800 फक्त आहे.